अच्छा Abhay, thank you.
You are most welcome. Bye Alka.
Bye.
Abhay, इकडे ये.
काय आई? काय ग?
चल घरात, मग सांगते.
हम्म
काय रे, ही अलका कुठे भेटली तुला?
हम्म बस स्टॉपवर. अगं बसची वाट बघत होती, मीच म्हटलं तिला चल लिफ्ट देतो.
खरं सांगतोयस?
खोटं सांगायचं कारणच काय?
सांगतही अशी, पण लक्षात ठेव, पारस दादाचं नीट लक्ष आहे तुझ्या हालचालीवर. तुमचं आधीच ठरलं असेल चोरून भेटायचं.
चोरून भेटायचं असतं तर उघडपणे स्कूटरवरनं आणलं असतं का तिला?
गप्प बैस, शब्दाला शब्द नकोय मला. तुझे वडील देखील घाबरायचे माझ्या तोंडाला तोंड द्यायला. तुला यापूर्वी छप्पनदा बजावलाय, आज पुन्हा बजावून ठेवते. यापुढे कुठल्याही मुलीशी सलगी केलेली मला चालायची नाही. तुझ्या बहिणीनं चांगली अक्कल पाजळली आहे आणि माझ्या तोंडाला काळोखी फासली आहे. तुला यापुढे तुला काही करू देणार नाही मी.
उगीच अर्थाचा अनर्थ करू नकोस.
काट्याचा नायटा नको व्हायला. जाऊन ठणकावतेस त्या उच्छृंखल पोरीला आणि तिच्या बापाला.
तुझं आपलं काहीतरीच.
बर का बापूसाहेब, आता गेली पंचवीस वर्ष आम्ही या जागेत राहतोय.
हा हा
हम्म हे तर रोजच चाललेलं आहे, असं आमच्या अंगवळणी पडलंय.
हा
श्रीधर पंत.
कोण? आईसाहेब, या या, बसा बसा बसा.
हा
बसायला नाही आले. अलका कुठे आहे?
अलका?
काय साहेब? हे बघ, मी बजावून ठेवते तुला. माझ्या अभयशी सलगी केलेली मला खपणार नाही.
पण आईसाहेब,
चर्चा नको आहे. तुमची ट्रिक चांगली ओळखून आहे मी. थोरा मोठ्यांच्या पोरांशी सलगी करायची, त्यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढायचं, मग लग्नात अडकवायचं. पण याद राखा, माझ्याशी गाठ आहे.
अहो पण
आईसाहेब, अलकाची लग्नगाठ पक्की झाली आहे यांच्या मुलाबरोबर.
हं
असेल, पण तरी सुद्धा बजावून ठेवते.
हा हं.
हम्म तर काय, अहो यांच्या पोरीनं घरातून पळून जाऊन लग्न केलंय.
अजब मामला आहे. हं असं?
हम्म आता पोरानं कोणा पोरीच्या प्रेमात पडू नये म्हणून कावळ्यासारखी नजर ठेवून असते.
हं हं
घ्या,
thank you. आपलं कुणाबरोबर लग्न केलं यांच्या मुलीनं?
त्यांच्या गाडीच्या ड्रायव्हरच्या भाच्या बरोबर.
अच्छा,
हम्म
या बाईनं ड्रायव्हरला काढून टाकला, गाडी काढून टाकली कायमची. बिचाऱ्या अभयला स्कूटरवर समाधान मानावं लागतंय.
असं. नाव काय त्या बाईंच्या जावयाचं?
प्रकाश पांढरे मिलिटरीत मेजरच्या हुद्द्यावर आहे.
असं. हम्म
लग्न झालं तेव्हा नुकताच कुठे मिलिटरीत लागला होता.
हा
खरं म्हणजे लक्ष्मीनारायण सारखा जोडा आहे छाया आणि प्रकाशचा.
हम्म
हो ना, लग्न झाल्यापासून छायाला माहेर पारखं झालं. जावायानं सासूचं तोंड पाहिलेलं नाहीये आणि सासूनही जावायचं तोंड पाहिलेलं नाहीये.
असं असं.
अहो जावई आपल्यापेक्षा हलक्या जातीचा म्हणून मनात अडी धरून आहे ही महामाया.
हा बर.
असल्या आईच्या दहशतेखाली वाढलाय अभय.
हं
येऊन जाऊन त्या बिचाराला मन मोकळं करायला एकच जागा आहे, त्याचा बालमित्र बाजीराव.
काय?
बाजीराव दीडमिशे कारागीर आहेत का?
आयला कोण झोपू पण देत नाही. झोप यावी म्हणून एअर कंडिशन लावलं. आयला कोण आले तर म्हणून
आपण बाजीराव दीडमिशेच ना?
काय काम आहे? असं काय बघताय भूत बघितल्यासारखं?
तर तुम्ही आणि बाजीराव दीडमिशे?
हो, मीच बाजीराव दीडमिशे. काय काम आहे आपलं?
काय सांगता राव?
का?
अहो तुम्ही laxmikant Berde हा धंदा केव्हापासून चालू केला?
आईला त्या laxmikant बेर्डेनं हैराण केलंय. हे बघा, त्या बेर्डे साहेबांचा आणि माझा काही संबंध नाही आणि त्या सिनेमातल्यासारखं आम्ही दोघं जत्रेत आलेले भाऊ सुद्धा नाही.
<laughs> काय कुदरत की कमाल आहे बघा.
ते मरू दे, तुम्हाला काय करायचंय ते सांगा.
दिसत नाही का? फक्त दाढी हा हा बसता बसतो.
दाढी करायची ना? बसा इकडे.
तुम्ही कसं बसवता?
बसा ना, बसा.
हा
सकाळ सकाळ कुठं मारून आले कळत नाही.
तुमच्याच दुकानात आलो.
टोपी कोण काढणार आहे काय?
काढायचा चार्ज लावा.
चार्ज लावा. आईला गव्हर्नर समजतात. काय laxmikant Berde आणि मी समोरासमोर आलो तर काय होईल हो?
मजा येईल, मजा येईल. पण का हो, तुमच्या बोर्डावर तुमच्या नावापुढे बी ए डी अशी पदवी लागली. कुठली पदवी आहे?
कसलं काय हो? Barber association diploma.
हम्म, म्हणजे पॅरिसला जाऊन मिळवले की काय?
कसलं पॅरिस आणि काय घेऊन बसलाय?
हम्म
पोस्टानं कोर्स पुरा केला आणि पोस्टानं डिप्लोमा घेतला.
हम्म वा, वस्त्रा घ्या, भुवया कापायच्या नाहीत.
माफ करा, म्हणजे काय ते
वा, छान छान.
बोलण्याच्या नादात जरा.
पॅरिस आहे ना? वा,
अरे खाली बाबा.
काय रडतोंड, दाढी करायची की केस कापायचे?
हा नाही, नुसती दाढीच करायची, पण नोकर कुठं दिसत नाही.
एकानं मारली सुट्टी, दुसऱ्यानं मारली बुट्टी.
असं का? बर, काय
तुम्ही असं करा की मासिक चाळत बसा, तोपर्यंत मी यांची संपवतो.
नाही, मी जरा घाईत आहे.
घाईताच्या
अरे अरे, हे काय करताय तुम्ही?
आता घाईत आहे म्हणजे उभ्या उभ्यानच करायला पाहिजे.
उभ्या उभ्या तुम्ही उभ्या उभ्या कराल हो, पण उभ्याला करून गेला मला जमल पाहिजे का नको?
ह मग असं म्हणताय?
हा
ते जरा घाईत आहे त्यांचा आटपतो, मग तुमची करतो.
दाढीच करा, नाहीतर केस कापाल.
हा मग कापायला केस आहेत कुठं? कॅरम बोर्ड झालाय.
तोंड हात लावू नको.
काय बोलण्यातला फोर्स आहे, बोफोर्स सक मारतो.
अरे डोळे फुटले का तुझे? वन वे दिसत नाही का?
आईला बोंबललं आईला ते बघतो मी काय झालं.
कानाखाली आवाज काढून का हुशाऱ्या करतो?
बाजूला बाजूला बाजूला.
काय रे, वन वे असताना स्कूटर कशी घुसवतोस?
हा
ब्रेक लावला नसता तर पाणी मागायला जिता राहिला असता का?
मग
जा रे जा, वन पहिल्यांदा सरळ आलाय, दादागिरी करतोय. चला.
तिच्या तुम्ही स्कूटरवाले काय कॉर्पोरेशनचे बाप समजता का रे? हा वनवे मध्ये गाडी घुसवतो त्या आईला.
हो राव, हात काढा.
तुमचा काय संबंध?
हा?
उगामध्ये पडू नका.
चॅलेंज? माझ्या एरियात येऊन मलाच आवाज देतो?
पाहिलं, दोघांची अर्धी दाढी करून गेलाय पॅरिस रिटर्न.
हा? होय, आता काय येतोय तो रिटर्न परत? आता आपली आपणच केली पाहिजे.
आपली आपण करायची नसते, आता तुम्ही माझी करायची, मी तुमची भादरतो.
मग
वस्त्रा घ्या, वस्त्रा घ्या.
हातर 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 घेतलेली बरी.
हा. हा. हा.
जपून हो.
हळूहळू कायला भोसकोन वस्तारा हात राहायला वाटत.
तोंड बंद.
कधी नव्हे ते रिक्षावाल्याने तुझे प्राण वाचवले. पाया पड त्याच्या. हा.
पडत नाही पाया.
हा? काय मगरूर माणूस आहे. दाढी वाढवली तेव्हाच कळलं. दाढी दाढी काय वाढवताय, काय घालताय, काय बसताय, हे काय करताय, हे काय करताय? मी त्या
मेल्या मुर्द्या, माझी दाढी करतोस होय तू?
मला माझी अरे बापरे, अरे बापरे,
काय?
दाढी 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 दाढी
दाढी राहिली दाढी. आम्ही दोघांनी एकमेकांच्या दाढ्या केल्या.
हा.
हे दाढीचे पैसे,
पण दाढी न करता नाही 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 नाही, मी
हा. हा, एवढेच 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 एवढेच.
एवढंच पैसे. वा,
अर्धी दाढी केली, अर्धेच पैसे घेणार. हा, हरामचा पैसा मला नको. हे घ्या.
कमाल आहे.
वा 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 वा, शाबास, नेक दिला है.
मग Yes, वाढल्यावर या परत.
गॉड ब्लेस you. आरती करायची असेल तेव्हा.
चालेल.
पुन्हा अर्धी दाढी करण्याचा प्रयत्न करू नको.
ते तुम्हाला झोपूनच करतो दाढी आता.
हाय बाजा, कसा आहेस?
बरं झालं अभय तू आलास, नाही तर मीच फोन करून तुला घरी बोलवणार होतो.
का रे, कशाला?
कशाला काय, छायाताईकडनं पार्सल आलंय दरवर्षीप्रमाणे.
हा? आलं लक्षात, राखी असणार.
येस करेक्ट.
राखी पौर्णिमा आली ना?
आणि काय रे, घरचं होमगार्ड काय म्हणताय?
हा, <laughs> जैसे थे.
हा, आणि तुझे ते उचले मामा काय म्हणतायत?
कोण? पाजी.
पाजी, करेक्ट.
मी लक्षच घालत नाही त्यात.
बरं केलंस.
आईला आपल्या सख्ख्या मुलापेक्षा तो दूरचा आतेभाऊ जास्त जवळ.